तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे दुधी bhopla fry. दुधी भोपळ्याची भाजी म्हटलं की शक्यतो खूप लोकांना आवडत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे जर दुधी भोपळ्याची भाजी ट्राय केली तर न आवडणारे लोकसुद्धा चवीने खातील. यासाठी खूप कमी सामग्रीची गरज लागते आणि खूप कमी वेळामध्ये बनणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. दुधी bhopla fry करण्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याला मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे आणि आता मी त्याचे साल काढून घेत आहे. साल काढून झाल्यानंतर आपल्याला दुधी भोपळा छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. छोटे छोटे पीसेस केल्यामुळे भोपळा लवकर शिजण्यासाठी मदत होते. तुम्हाला भाजी जेवढी करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही भोपळा कापून घ्या. जर कमी करायची असेल तर आपण अर्धा पण वापरू शकतो, जास्त करायची असेल तर तुम्ही पूर्ण पण वापरा. मी इथे पूर्ण एक दुधी भोपळा वापरलेला आहे. आता याचे मी छोटे छोटे पीसेस करून घेतल्यानंतर आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि एक मोठी कढई आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये 1 टीस्पून इथे मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे आणि मोहरी तडतडून झाल्यानंतर मी इथे 1 टीस्पून जिरे टाकले आहेत. जिरे पण आपल्याला व्यवस्थित फुलेपर्यंत हे दोन्ही पण आपल्याला इथे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कापून घेतलेला भोपळा टाकायचा आहे. व्यवस्थितपणे आपण इथे आता याला हलवून घेऊया. इथे मी फ्लेम थोडीशी हायच ठेवलेली आहे. आता आपल्याला याला झाकायचं आहे आणि झाकून झाल्यावर आपल्याला एक 5 मिनिटासाठी बारीक फ्लेमवरती थोडासा शिजू द्यायचा आहे. 5 मिनिट बारीक गॅसवरती वाफवल्यानंतर आपला भोपळा थोडासा सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये आपण थोडेसे मसाले ॲड करूया. मी इथे 2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये मी आता 1 टेबलस्पून गोडा मसाला टाकलेला आहे, म्हणजेच काळं तिखट टाकलेलं आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थितपणे हलवू घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला मी ते घरीच बनवलेला आहे. आता आपल्याला झाकून हे 5 मिनिट लो फ्लेमवरती पुन्हा एकदा वाफून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी अजून व्यवस्थित सॉफ्ट झालेली आहे. हे थोडंसं मिक्स करून आपण अजून एकदा एक वाफ काढून घेऊया. जोपर्यंत भोपळा व्यवस्थितपणे शिजत नाही, एकदम सॉफ्ट होत नाही, तोपर्यंत आपल्याला हा बारीक फ्लेमवरती छान असा वाफून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण ना थोडंसं पाणी टाकूयात, म्हणजे मसाले जळणार नाहीत आणि भाजी व्यवस्थितपणे शिजून जाईल. आता हे आपल्याला परत एकदा झाकायचं आहे आणि एक 5 मिनिटासाठी थोडंसं वाफ घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता आता आपली भाजी जवळपास पूर्णपणे शिजलेली आहे. तर आपण याला थोडंसं हलवून घेऊया, एकदा आपण चेक करूया आणि पाहू शकता तुम्ही की व्यवस्थितपणे आपला भोपळा शिजलेला आहे. तर भोपळा शिजून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 टेबलस्पून व्यवस्थितपणे भाजलेलं आणि कुटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि मी ते 1 टेबलस्पून धने पावडर टाकलेली आहे. आता याला आपण आणखीन 1 मिनिट लो फ्लेमवरती शिजून घेऊया. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर छान धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे. ते एकदा व्यवस्थितपणे हलवून घेऊया. तर आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप कमी वेळामध्ये 10 ते 15 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार झालेली आहे आणि ही आपण tiffin साठी पण वापरू शकतो किंवा आपण दुपारच्या जेवणामध्ये वगैरे पण चपातीसोबत सर्व करू शकतो. एकदम कमी वेळामध्ये एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एक नव्या रेसिपीसह.